मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी मुंबईमधून येत आहे. ज्या गोष्टीची सबंध मुंबईकर आणि महाराष्ट्रातील मराठी जनता वाट पाहत होती, अखेर तो क्षण मुंबईत आला आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भाजपचा आणि शिंदेगटाचा उडवला धुव्वा. मुंबईत पहिल्यांदाच मोठा विजय. बीएसटी या निवडणुकीचा काढला थेट वचपा. उद्धव ठाकरे, राज ठाकरे बंधूंचा मुंबईमध्ये पहिल्यांदाच ऐतिहासिक विजय, ज्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड संपला, ठाकरे ब्रँड काय करता, शिवसेना प्रमुख फक्त ठाकरे ब्रँड होते, आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे, ठाकरे ब्रँड नाही, ब्रँड एकच मोदी, अशा घोषणा मुंबईत दिल्या. त्याला मात्र शिवसैनिकांनी जोरदार प्रत्युत्तर सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलंय. मुंबईवरती जणू भाजप सत्ता स्थापन करणार असा असा देवेंद्र फडणवीस यांनी दावा केलाय. मात्र मित्रांनो, आता मुंबईत वेगळ्याच प्रकारचं राजकारण सध्या शिजताना दिसतंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुंबईत हरवणं सोपं नाही हे भाजपला, भाजपच्या केंद्रीय नेत्यांना देखील माहीत आहे. कारण ज्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाने, सहकारी शिक्षण संस्था या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या, तशाच प्रकारे मुंबईत देखील उद्धव ठाकरेंची गणेश मंडळे, शाखा प्रमुख, त्याचप्रमाणे नवरात्रोत्सव आणि वेगवेगळ्या प्रकारची मंडळं ही उद्धव ठाकरेंसाठी सहकारी संस्थांपेक्षा कमी नाहीत. आणि याचमुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बांधणी अतिशय जबरदस्त असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यामुळे मुंबई बंदर व्यवस्थापन मंडळामध्ये झालेल्या या निवडणुकीमध्ये, सहकार तत्वावरती झालेल्या या निवडणुकीत बंदर व्यवस्थापन मंडळ या पतपेढीमध्ये मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 17 पैकी 16 जागा जिंकत भाजपचं आणि शिंदेगटाचं पानिपत केलंय. ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली. जवळजवळ 48,000 मतदार, मुंबईतील मतदार या निवडणुकीमध्ये होते आणि बॅलेट पेपरवरती झालेल्या या निवडणुकीमुळे उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास दुणावला आहे. याचमुळे जवळजवळ 48 हजारांपैकी 43,000 एवढी मतं ठाकरेंच्या सर्व सभासदांना पडल्यामुळे मुंबईत जहाज व्यवस्थापन मंडळावरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रचंड मोठा विजय झाल्याचं दिसतंय.
गेल्याच वेळेस मुंबई विमानतळावरती उद्धव ठाकरेंच्या लोकाधिकार शाहीने शक्तीने विजय प्राप्त केला होता आणि आजचा हा विजय देखील अरविंद सावंत यांच्या आधिपत्याखाली मिळवला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये ठाकरेंचा आवाज कमी करणं, ठाकरे ब्रँड संपणं हे आता सोपं म्हणणं सोपं आहे, परंतु त्यांना हरवणं आता भाजपला किती अवघड चाललंय या विजयावरून सध्या दिसू लागलंय. मुंबईत शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला, गुलाल उधळत फटाके फोडत शिवसैनिकांनी हा जल्लोष साजरा केल्यामुळे भाजपच्या देखील पायाखालची वाळू आता मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर निघाल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा आवाज मराठी माणसांचा आवाज आहे, मराठी अस्मितेचा आवाज आहे. ठाकरे बंधूंना मुंबईतून बाहेर करणं म्हणजे मुंबई गुजरातच्या ताब्यात देण्यासारखं आहे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासारखं आहे, असा समज सध्या मुंबईतील मराठी माणसांचा झाला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातात आणि राज ठाकरेंच्या यांच्या हातातच मुंबई आपली सुरक्षित राहील असं सध्या मुंबईकरांना या निकालावरून तरी सध्या वाटतंय मित्रांनो. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मिळवलेला हा जहाज व्यवस्थापन मंडळाचा विजय सगळ्यात महत्त्वाचा आहे. या पतपेढीवरती ठाकरेंचा भगवा फडकल्यामुळे महाराष्ट्रात मुंबईत ठाकरेंचा आवाज पुन्हा गाजलाय. प्रतिक्रिया द्या.